जनतेने भरभरून आशीर्वाद दिल्याबद्दल मी आपला ऋणी आहे. खापा परिसरातील बेरोजगारी दूर करण्याचा प्रयत्न करणार: आमदार डॉक्टर आशिष देशमुख. सावनेर कळमेश्वर विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांची खापा येथील बाजार चौक बडोदा बँकजवळ गुरुवार 26 डिसेंबरला भव्य जंगी आभार सभा पार पडली. याप्रसंगी खापा भाजप शहर कार्यकारिणीच्या वतीने आमदार डॉक्टर आशिष देशमुख व भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर राजीव पोद्दार यांचा जंगी स्वागत सत्कार करण्यात आला. याप्रसंगी आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी खापा शहरातील जनतेने मला मोठ्या प्रमाणात मतदान करून विजयी केल्याबद्दल सर्व खाप्यातील जनतेचे दोन्ही हात जोडून आभार व्यक्त करत जनतेने भरभरून आशीर्वाद दिल्याबद्दल मी आपला ऋणी असल्याचे मत व्यक्त केले. याप्रसंगी आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी आभार सभेत संबोधित करताना म्हणाले की, जनतेने जो माझ्यावर विश्वास दाखवला त्यांच्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. यावेळी नागरिकांनी निवेदन देऊन आपल्या समस्या मांडल्या. यावर जनतेची कामे नम्रतेने करणार असल्याचे म्हणाले. क्षेत्राच्या विकासासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करीन. शासनाच्या संपूर्ण योजना जनतेपर्यंत पोहोचून लाभ मिळवून देणार. नगर परिषदच्या शाळेतून चांगल्या दर्जाचे शिक्षण देण्याचा प्रयत्न करणार. खापा गुमगाव येथील फेरो अरायन प्लांट लवकर सुरू करून तसेच नवनवीन उद्योग खापा परिसरात आणण्याचा प्रयत्न करून बेरोजगारीचा प्रश्न दूर करण्याचा प्रयत्न करणार असल्याचे मत आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी व्यक्त केले. याप्रसंगी खापा शहर भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आशीर्वाद आम्हाला दिले आणि या आशीर्वादाच्या भरोश्यावर माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता 15 दिवसामध्ये आमदार होऊ शकला, त्यासाठी मी आपला ऋणी आहे. आपला आभार हात जोडून त्या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि म्हणून या पहिलेच्या काळामध्ये जी अरेरावी होती, जे मस्तावलेलापणा होता, जो अहंकार होता, त्या अहंकाराला खऱ्या अर्थाने मातीमध्ये गाडण्याचं काम आपण सर्वांनी जे केलं आहे त्यालाच अनुसरून मी तुम्हाला कबूल करू इच्छितो की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये सामाजिक आणि राजकारणामध्ये आपल्या सर्वांची नम्रतेने, आपल्या सर्वांच्या आपुलकेने, प्रेमाने, जिव्हाळ्याने मी सेवा करील. ह्या भागाच्या विकासाकरता न भूतो न भविष्यती असे प्रयत्न नक्कीच आशिष देशमुख केल्याशिवाय राहणार नाही. आणि मला आठवतं माझ्या शेवटचं खाप्यातलं भाषण आणि जे जे वचनं आपण ह्या खाप्याच्या विकासाच्या संदर्भामध्ये किंबहुना खाप्याच्या नगरीच्या प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणात्मक बदल व्हावा ह्या अनुषंगाने मांडले होते, नक्कीच त्या धर्तीवर आपण काम हे चालू केलेलं आहे. आज आपल्याला माहिती आहे की रोजगाराचा प्रश्न हा प्रत्येक घरामध्ये भेडसावत आहे. आज मॉइलच्या माध्यमातून अजून एक नवीन खाण ही त्यानिमित्ताने लवकरच चालू होणार आहे आणि त्या माध्यमातून आपल्या गावातील व परिसरातील तरुणांना काही ना काही प्रमाणामध्ये रोजगार हे मिळणार आहे. आम्ही मॉइलच्या प्रोडक्शन मॅनेजरशी बैठक घेतली, CMD Saxena साहेबांशी त्या निमित्ताने बोललो आणि त्यांनी जो फेरो अलॉईजचा कारखाना इथे सुरू करण्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारला सन्मान्य मुख्यमंत्र्यांना पत्र देखील दिलं आहे. आणि माझी त्यानिमित्ताने भाषणाची आपण क्लिप ती प्रत्येकच मोबाईलवर पाहिली असेल. विधानसभेच्या पहिल्याच दिवशी आपण आवाज उठवला आणि फेरो अलॉईज कारखान्यासाठी राज्य सरकारकडून कमी दरामध्ये विजेची उपलब्धता व्हावी यासाठी सन्मान्य ऊर्जा मंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री हे नक्कीच आपल्याला मदत करणार आहे. आणि कमी दराचं पत्र मॉईलला मिळाल्यानंतर फेरो अलॉईजचा देखील कारखाना आपल्या या परिसरामध्ये नक्कीच एक औद्योगिक क्रांतीची सुरुवात.